सेलू शहरात एम I am पक्षाच्या वतीने कोल्हापूर येथील विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी जमलेल्या जमावाने विशाळगडापासून दूर अंतरावर असलेल्या गादापूर व मुस्लिम वाडीला लक्ष्य करत तेथील घरे, दुकाने, वाहनाची जाळपोळ करून मस्जिद व दर्ग्यात तोडफोड केली. ही घटना रविवार चौदा जुलै रोजी घडली. या घटनेतील आरोपीची विशेष चौकशी करून या गंभीर घटनेची तात्काळ दखल घेऊन तातडीने आरोपींना गजाआड करून कठोर शिक्षा द्यावी, तसेच पीडित कुटुंबियांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी सेलू एम I am पक्षाच्या वतीने गुरुवार अठरा जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांच्यामार्फत निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. निवेदनात विशालगडावरील अतिक्रमण काढण्याचा मुद्दा असताना तेथे जमलेल्या दंगेखोरांनी विशालगडापासून तीन किमी अंतरावर असलेल्या गदापूर व मुस्लिम वाड्यांना आपले लक्ष्य केले. त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या नागरिकांची घरे, दुकाने, वाहने जाळून नष्ट करण्यात आली. प्रार्थना स्थळाचीही तोडफोड करण्यात आली. यामुळे कोट्यावधी रुपयेचे नुकसान झाले असून हे पीडित मदतीसाठी दारोदारी भटकत आहेत. त्यांना राज्य व केंद्र शासनाने तातडीने आर्थिक मदत करून या जाळपोळी जबाबदार असलेल्या सर्व दंगेखोरांना तातडीने अटक करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनात एम I am पक्षाचे मार्गदर्शक शेख इसाक पटेल, एम I am पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष advocate Shaikh Waheed, M I M पक्षाचे सेलू शहराध्यक्ष अब्रार बेग, उपाध्यक्ष शेख इब्राहिम, सिकंदर खान, मजहर पठाण, शेख रफीक, शेख मुख्तार, मोहसिन खान, सय्यद इम्रान, शेख इरफान पटेल, सय्यद सोहेल, शेख आलेम, शेख खालेद यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.